व्हिडिओ आणि नवीन आयुष्याची सुरुवात करतोय. मी तुमचा होस्ट रोहन. सध्या तरी येणाऱ्या साठ दिवसांसाठी व्हिडिओ आणि नवीन आयुष्याची सुरुवात करतोय. मी तुमचा होस्ट रोहन. मी यूट्यूबची सुरुवात करतोय. यूट्यूब इन the sense मला एक चला सुरुवात करूया नवीन आयुष्याची. व्हिडिओची सुरुवात करतोय मी लालपरीमधून. एकदम मागे बसलोय. सध्या मी चाललोय महाडला. पेणवरून मला एस टी भेटली आहे. आणि जर तर पुन्हा एकदा व्लॉगची सुरुवात. आता मला एक एस टी भेटली आहे रामवाडी ते महाड. याच्या आधी दोन एस टी सोडल्या मी, ज्याच्यामध्ये मला बसायला भेटलं नव्हतं, पण याच्यामध्ये पाठीमागे बसायला भेटलं आहे. माझ्या इथे एक जण बसलाय. तर बघूया पुढचा भारत भारताचा दौरा कसा होतो. गोव्यापर्यंत जाताना कुठल्या गाड्या भेटतात. शक्यतो आज रात्री मला बाहेरच थांबावं लागेल, हॉस्टेल घेऊन, नाहीतर होमस्टे बघतो, बेटर होईल. तर बोलता बोलता आता माझी ओळख झाली प्रशांत नारकोडी बरोबर. खूप मस्त मुलगा आहे, अठरा वर्षाचाच मुलगा आहे हा. सध्या तरी मुंबईमध्ये गेला होता जॉब इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे लाईफचा स्ट्रगल तो आता सुरुवात करणार आहे. तर बघूया त्याला आपण आप त्याच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊयात. आणि याला पण एक आहे ना ट्रॅव्हल ट्रॅव्हलची हौस आहे. मग दोन तीन गोष्टी मी त्याला सांगितल्या होत्या की असं करू शकतो तुम्ही. हा प्रतीक, काय बोलायचं तुला? हा बोल, लाईक सबस्क्राईब करा म्हणून. तर अजून नाही, सध्या तरी तो सुरुवात करतोय. आणि मला पण याच्यामुळे एक बराच मोठा कॉन्फिडन्स आलाय की चालता चालता व्हिडिओ बनवण्याचा. नाही तर मी आता सध्या तरी उतरल्यानंतर तो व्हिडिओ काढणार होतो. आणि आपला लालपरीचा प्रवास आहे, पब्लिक सर्व बसली आहे, एकमेकांचं स्वतःचा बघते आहे, हे बघू शकता. कोणाला काहीच नाही, कोण काय करत आहे कोण काय नाही करत आहे. सर जो तो आपल्या प्रवासामध्ये आहे. आणि मी उगाच घाबरत होतो की येणार रे या चालता चालता प्रवास कसा करू, पण तसा नाही. तर बरं वाटलं प्रशांतला भेटून पण.
मुंबई वर्सेस पश्चिम बंगाल, मुंबई वर्सेस पश्चिम बंगाल, कोलकाता.
मेरा एक्चुअली कोलकाता मतलब इधर धीरे साइड है मुंबई। कोलकाता में मुंबई आने के बाद ही मतलब गाँव में ना तब मुंबई बहुत दूर है।
एक झिरो भारत एक
हम्म? अच्छा, अब पूरा मुंबई से करना पड़ेगा।
दो झिरो.
Two zero.
Service.
ये इधर गिरा था।
सर्विस हो गया, सर्विस मेरा वापस. तीन झिरो.
तीन जीरो. अरे एक और जीरो.
पॉइंट हो जाएगा ना? तीन एक. दो तीन. तीन तीन इक्वल हो गया.
ओ,
चार तीन. चार चार.
पसीना निकले ना, हर जगह बीच में नहाने का।
पाँच चार, तुम पाँच चार, छः चार, छः चार, पाँच छः, सात सात छः, सात छः, सात सात, आठ आठ। टप्पा पड़ा तो क्या होता है?
मुझे मालूम नहीं रूल कुछ भी। मेरा दोस्त नहीं बोलता ना, मेरे साइकिलिंग ग्रुप है, वो लोग आपस में कुछ बोलते हैं।
हाँ हाँ, वन नौ आठ, मेरा तुम्हारे ऊपर नौ, मेरे ऊपर आठ, बारह का रहता है ना?
नो, वो मुझे पता नहीं कि जी आप जो बोलो सही है। दस हो गए। सुबह मम्मी बोलती है, बोलती यार होटल में सोने के लिए खाली गया ये।
ग्यारह आठ। मेरे घर में
बारह।
एक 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 जीरो और
तर मंडळी, आता जाण्याचा वेळ झालेला आहे. फायनली हॉस्टेल सोडतोय. माझ्याबरोबर ललित आहे आणि आता इथून आम्ही पणजीला जाऊ.